आज 22 सप्टेंबर 2024. संत मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आणि त्याचे शिष्य तेथून निघून गालिलामधून चालले होते आणि हे कोणास कळू नये अशी त्यांची इच्छा होती, कारण तो आपल्या शिष्यांना शिकवत होता. तो त्यांना असे सांगत होता की मनुष्याचा पुत्र माणसाच्या हाती दिला जाणार आहे. ते त्याला जीवे मारतील आणि मारले गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी तो पुन्हा उठेल. परंतु या बोलण्याचा अर्थ त्यांना समजला नाही आणि त्याला विचारण्यास ते भ्याले. पुढे ते कफर्नहुमात आले आणि तो घरी असता त्याने त्यांना विचारले, तुम्ही वाटेत कसली चर्चा करीत होता? पण ते गप्प राहिले, कारण सर्वात मोठा कोण ह्याविषयी त्यांची वाटेत चर्चा चालली होती. त्यांनी बसून त्या 12 जणांस बोलावून म्हटले, जर कोणी पहिला होऊ इच्छित असेल तर त्याने सर्वात शेवटला आणि सर्वांचा सेवक झाले पाहिजे. मग त्याने एक बाळक घेऊन त्यांच्यामध्ये ठेवले आणि त्याला कवटाळून त्यांना तो म्हणाला, जो कोणी माझ्या नामाने अशा बालकांपैकी एकाला स्वीकारतो तो मला स्वीकारतो, आणि जो कोणी मला स्वीकारतो तो मला नाही तर ज्याने मला पाठविले त्याला स्वीकारतो. चिंतन. आपल्या दुःखसहनाविषयी शिकवत असताना येशू चालत आहे, किंबहुना तो चालता चालता त्यांना शिकवत आहे. ह्या सांकेतिक भाषेत मार्क शिष्यांच्या श्रद्धेचा प्रवास नमूद करतो. शिष्यांनी येशूचे सामर्थ्य पाहिले आहे, तिघांनी त्याचे गौरवही पाहिले आहे. तो जिवंत देवाचा पुत्र आहे हे पेत्राने कबूलही केलेले आहे. आता येशू त्यांना अध्यात्माच्या एका नव्या उंचीवर घेऊन जातो. या जगातील अद्भुत चिन्हांपुरती माझी ओळख मर्यादित ठेवू नका. माझी अटक, मृत्यू आणि पुनरुत्थान ह्या घटकांनंतरच तुम्हाला माझी खरी ओळख पटेल. मनुष्याचा पुत्र माणसाच्या हाती ह्या शब्दप्रयोगात खूप गहन अर्थ दडलेला आहे. येशूला मनुष्याचा पुत्र समजून ठार केले जाईल. अनेक माणसांच्या हाती त्याला सोपविण्यात येईल, तरीही तो एकटाच त्यांच्या कुटील कारवायांवर विजयी होईल. शिष्यांनी केवळ येशूच्या चमत्कृतीपूर्ण प्रतिमेभोवती घुटमळत राहू नये, तर त्यांच्या दुःखसहनाला मिठी मारण्यास तयार असावे असे मार्क सुचवितो.